नमस्कार बहीण भावांनो, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल अशी गृहीत धरते. मी पण मस्त मजेत. मी शीतलताई शिंगारे. तर मी म्हटलं जसं आता टेरेसवर आले या नातूला घेऊन खेळायला, तर म्हटलं चला एखादा ब्लॉग व्हिडिओ बनवा. हे बघा कसं भांडे भांडे खेळतोय. हाय कर, हाय हाय बाय. हां हां, भांडे भांडे खेळायचे आहेत. हां खेळा, हां भाजी बनवा. तर म्हटलं चला तुम्हाला माझं आमचं हे टेरेस दाखवा छोटंसं, छान आहे बघा. हे बघा इकडं कपडे सुकवतोय आम्ही इकडं. हे बघा इकडं पाणी पण भरपूर आहे, इथं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा इथं धान्य पण ठेवलेत आम्ही उन्हाला. हे दिसतेत का धान्य? कीड लागली होती म्हणून इथं उन्हालाच ठेवलेत. आणि इकडं आम्ही झाडं पण लावलेत काही. 2 महिने झाले झाडाला पण छान रोपलेत बघा. तिकडं एका कोपऱ्यात जवळ नेऊन दाखवते तुम्हाला. हे बघा झाडं लावलेत इथं, गुलाबाचं, कढीपत्ता, हा गवतीचा मोगरा, यांना सगळ्यांना फुलं येऊन गेलेत. छान रोपले बघा. आत्ता आणलं होतं हे झाडं. मोगऱ्याला फुलं येऊन गेले. हे गावाकडून काड्या आणल्या होत्या गुलाबाच्या, या लावल्या तिथं. मोगरा बघा किती छोटा आहे तरी फुलं येऊन गेले. आणि गवतीच्या आता 2च काड्या होत्या तरी पण छान फुटलंय आता. तर हे बघा आमचं असं टेरेस आहे, इथं कपडे सुकवतो आणि नाताला घेऊन येते इथं खेळायला. हे बघा त्याचा खेळ चालू आहे. बाय कर प्रिन्स, हे बघ असं काय तर खेळायच्या नादात येतो. ते बघा असं छोटंसं टेरेस आहे आमचं. हे बघा. आणि या साईडला आमचं बुद्धविहार पण आहे इकडं जवळच. या साईडला लक्ष्मी माताचं मंदिर आहे. हां हां तिकडं जायचं. तर चला म्हटलं टेरेस दाखवा तुम्हाला. तर बघा कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत घ्या काळजी. भेटू पुन्हा असेच दुसऱ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर बाय, घ्या काळजी सर्वांनी. हां झालं झालं.